Hey guys, welcome back to our new vlog. आज आहे आपल्या गावचा डे थ्री. आजच्या व्लॉगमध्ये आपण किती धमाल मज्जा मस्ती करणार आहोत हे बघण्यासाठी व्लॉग एंड पर्यंत पूर्ण नक्की पहा.
तुम लोग क्या खा रहे हो? ए, तुम लोग क्या खा रहे हो? मॅगी खा रहे हो? शौर्य काय खातोय? मॅगी कशी झाले? छान झालं.
छान झाले.
कोणी बनवली रे शौर्य? कोणी बनवली? दीदीने बनवली.
मी बनवली मॅगी.
हा, असा अर्धी अर्धी प्लेट तर खाल्ली. टेस्ट करतोय. लग्नाला झालेत बघू शिंदेबाई कशा तयार झाल्यात. चकाचक टाकाटक दिसतात. घाई घाई घाईच रेडी झाल्या पण टाकाटक दिसतात.
गाईज, आई, मामा आणि शिमाई चाललेत लग्नाला. Bye bye. आम्ही चाललो आहे मंदिरात. डोळे चेकअप साठी कॅम्पस लागला आहे. सो आम्ही डोळे चेक करण्यासाठी चाललो आहे की आम्हाला चष्मा लागलाय की नाही हे चेक करण्यासाठी. चला आता आपण जाऊया. अशी आमच्या घराच्या इथून वाट आहे मंदिरात जायला. तुम्ही गणपतीच्या व्हिडिओ तर पाहिलंच असेल. आजच संध्याकाळी म्हणजे बावीस तारखेला संध्याकाळी इकडे हरिपाठ सुद्धा आहे आणि खूप कार्यक्रम सुद्धा आहेत. सो आपण संध्याकाळी पण येणार आहे.
ही माझी शाळा आहे लहानपणीची. पहिली ते चौथी मी इकडे शिकली.
ही मम्मीची शाळा आहे गाईस. बघूया आपण पुढून बघूया मम्मीची शाळा. श्यामल मामा इकडेच आहे. ही मम्मीची लहानपणीची शाळा आहे. ही नवीन आहे गाईस. मम्मी लहानपणी या शाळेत जायची. आणि हे आमचं मंदिर, लाइटिंग लावली मस्त. आज संध्याकाळी कार्यक्रम आहे म्हणून.
चल.
मोठा वाटतोय ना?
मला चांगलं वाटतं, लय काळा काळा.
आणि हा मोठा पण आहे, पण हे बघ प्रेम हा बरोबर.
हम्म.
खाली का नाही, बाबू
नाही ना.
नंतर फक्त
कोणता हा ठीक वाटतोय ना बघून पण नाही तर ह्याच्यात हा फ्रेम बघ काय भारी आहे.
स्कूल बघा गाईस.
बनवून भेटणार हे व्हाईट मध्ये पाहिजे तर रेग्युलर
चलो अंदर चलो.
माझं चेक करतात हे.
बरोबर. हे लावला तो पण भडक दिसतोय. ओके,
सर
नाही लेझर वाली नहीं उसी में होगा. परत सांगतो, नंबर वाढवायचा नाहीये तर लावून काढून घे, नंबर निघून जाणार.
हे पाहायचं आहे एवढं,
तुझा काय नंबर कायमचा नाहीये.
हे पाहायचं आहे.
मग नाही वापरले तर नंबर अजून वाढणार. अरे एक बार जास्ती वाढला तर मी काय फिर मोठ्या मोठ्या डॉक्टर पण काही करू शकत नाही. डोकं दिसतोय? हा दिसत लांब सगळे दिसतोय ना सगळं. आता अजून खालची लाईन आहे ना, दोन दोन हा ओके ओके तेच.
खालची नाही ना.
आता बघा, आता दिसतोय. ओके, हे किती आहे मॅम?
थ्री आहे, फोर थ्री.
ओके मॅम, हे बघा असा काढल्यावर शेवटची लाईन थोडी खोचट होते, बरोबर मॅम?
हा
हे लावलं तो ओके. हे लावलं तो साधारण चांगला झाला, बरोबर. पहिले पण दिसत होता, मग थोडा प्रेशर पडत होता, ताण पडत होता.
लास्टचे जे लेफ्ट साईडला आहे ना तिथे पूर्ण डार्क
हा बरोबर बरोबर मॅम. डोके आपले जो दुखतो ना ते साठीच आहे. आपले बघायची जी क्षमता आहे ना साधारण ती, यांनी सहा महिना कायम वापरला ना, सॉरी सहा महिना कायम वापरला ना नंबर निघून जाणार, कायमचा नंबर नाही. मग नाही वापर.
हम्म या तर ब्लॅक ब्लॅकच आहे,
हा कॅट ह्या आता लेटेस्ट मध्ये चालतोय.
तेच मी बोलले.
प्लस
हा छान वाटतो.
बघू पैसे
चेक करते कसे दिसते.
तीन हजार
काकांना घाबरवते मावशी, बोलते तीन हजारला एक चष्मा.
तो म्हणाल ते डोळे आहेत तसे पर्यंत राहू दे म्हणा, घेऊच नको. तीन हजार मागतोय. हा घेऊ, हा घेऊ, हा घ्या.
मम्मी चेक करते. हा हा छान वाटत, हा छान वाटत.
तीनशे ना.
झाला आहे चष्मा परचेस करून. चला आता घरी जायचं. आमचं मंदिर संध्याकाळी येऊन तुम्हाला पूर्णपैकी दाखवीन. कार्यक्रम पण असेल तेव्हा अजून छान वाटेल.
चालल्या बहिणी बहिणी सोबत, एक बहीण मागून येते. चलो, मावशी चालली तिच्या घरी वरतून.
काकी म्हणजे
चला आता आपण घरी जाऊया. चेकअप झाला आहे, I checkup, आणि मम्मीनी चष्मा सुद्धा घेतला आहे.
आंबे लागेल कलमाचे.
कलमाचे आंबे लावले आहेत. गाईस गाईज मी मेहंदी काढली काल रात्री, कशी वाटते मला कमेंट्समध्ये सांगा प्लीज. स्वतः काढली रात्री जागून जागून, कशी वाटते सांगा. हनुमान जयंती आहे त्यानिमित्त मेहंदी काढली आहे. चला आता घरी जाऊया.
हो सुरेखा, बाय बाय बाय.
अजून या गेलेच नाही, आम्ही आलोय चेकअप करून तरी पण आता चालल्यात. चला आता आपण आताशी एक वाजला आहे, थोड्या वेळाने जेवूया, तोपर्यंत आपली मस्ती करूया.
हो, दीदीने फेस पॅक लावलाय गावाला येऊन, त्याला टॅन आलाय, टॅन.
वॉटर पार्कला जाऊन टाइम झाला.
मामीला पण मामीला पण टॅन आलाय, मामीला पण लावलाय.
मामीला पण लावते आता.
कपडे धुवून धुवून टॅन आलाय सगळ्यांना.
माझी व्हाईट मॅक्सी आहे का?
मामी आमची खिमटी खायला बसली. फेस पॅक लावतो आम्ही सगळे,
आधू तुला झोपू दे, मामाला काम करून दे.
मी पेप्सी खाते, मामी पेप्सी वाटते.
ए मामीला पण दे.
मामीचं दाखव, मामी पेप्सी वाटते.
सगळे पेप्सी खातात गाईस.
मी हे लावतो राव.
फेस पॅक सोबत पेप्सी फ्री आहे.
अन्वित बघा खिमटी खायला तोंड उघडत नाही आणि पेप्सी खाते.
काय
सगळ्यांना सेम आहे, सगळ्यांना सेम आहे.
इथं निसता माझबो माप निसता मोजमाप ना निसता. आमची मामी मैद्यासारखी गोरी आहे तरी पण आम्ही मामीला अजून गोरी करतोय फेस पॅक लावून.
ते तुमच्या फ्रीज मध्ये ती देजा त्यांना. तुमच्या फ्रीज मध्ये आहे बघ, त्यांना दे.
आमची मामी मैद्यासारखी गोरी आहे बट स्टील सब लोग के साथ कर रहे. तर जर आम्हाला काय झालं तर मामीला पण व्हायलाच पाहिजे ना गाईस. जर त्याचा साईड इफेक्ट दिसल्या आमच्यावर, मामी एकटी गोरी राहिली मग तसं चालणार नाही. काय लावलंस
नाही मग थोडं काय तुला
गाईस? कातकरवाडीतनं बोलवलेल्या बायका, मी पण त्यातलीच आहे. पेप्सी खात आहेत मामी. घेतले आहे सुकवत फेस पॅक. माम्या पण, मामी आता बाबूला झोपवले आहे.
आता फेस वॉश करतील. माझं झालंय. गोरी दिसते की नाही सांगा गाईज. गोरी दिसते की नाही सांगा गाईज. कसं फेस पॅक यूज झाला. आम्ही जेवायला बसलोय गाईज. रियांश, काय आहे जेवायला सांग बघू.
गुळांबा, भेंडीची भाजी, काजूची
हम्म हम्म हम्म
काजूची भाजी, भात, चपाती.
ओके.
जेवायला या सगळ्यांनी.
जेवायला या सगळ्यांनी.
जेवायला या गाईज.
जेवायला या.
ओके, चलो. आणि बिट्टू फक्त आमटी भात खातो, दुसरं काय नाही खात आमचा. त्याला दुसरं काय नाही आवडत. चला जेवूया आता. बाबू पण उठला आहे, बाबू पण जेवायला आलाय. मामी आली.
कमी कर ना भेंडी.
मावशीने चमकादर पकडला, घरामध्ये घुसलेला पकडून मारलाय. कुठे आहे मावशी?
आणि सर आणि काय झालं सर याला?
घरात घुसलेला तो मावशीने मारला आणि बाहेर टाकला. बघा, सीधा केला आम्ही.
हे तोंड आहे इकडं. हे बघ, हे बघ, दिसलं? हे बघ.
अरे कसले पंख आहेत.
मग मोठा केवढा होईत होता.
असं बारीक झाला कसलाय तो.
हे बघ, इकडचा पाय.
पंख कसले आहे त्याची. अरे बापरे,
बघितलंस?
डेंजरस. बरं मारलंस एवढा. घरात शिरलेला तो. शौर्यनी बायला घेतली आणि आम्ही अन्वितला घेतली.
उभी कर मग.
तुला जमणार आहे का बाळा?
काय झालं शार्वी? Smile smile. Sharvi camera बघून शांत होते. तुमची हिरोईन बघा, चष्मा लावलाय बाबूला.
न्यू चष्मा
बाबू कशी दिसते आत तू चष्मा लावून?
बाबू, मी न्यू चष्मा लावलाय. कशी वाटते न्यू चष्मा लावून?
कशी दिसते आत तू चष्मा लावून? बाबू आतूनच बघतोय. बाबू.
मम्मा, तुला शंकरचे पंख दाखव.
कुठे?
सोन्याच्या मागे.
अये, हे काय आहे?
चमकादर.
काय म्हणजे काय असतं?
चमकादर. काय माहित.
बॅट आहे ना? काय खबर आहेस ना? हो, बॅट आहे ना? हा.
आता बॉलिंग करत आहे कुमार आद्विक आणि आउट झालेला आहे. ए, ढंगर टाका, ढंगर टाका, ढंगर टाका. आणि हे डान्स करायला एक गर्ल आणलेली आहे आम्ही. डान्स करो, चलो जल्दी. मोये मोये, चलो सुरू.
मोये.
मोये मोये, Very good.
मोये.
आता आपले अंडरवेअर वरचे बॅट्समन आलेले आहेत आणि त्यांनी त्यांच्या मम्मीचा पोटला फोडलेला आहे बॉलनी.
कॅमेरामॅनला मारतायत.
काय करतोय ते?
काय ग, कॅमेरामॅनला मारतायत ते.
हा, आता देखते आजूबाजूच्या मारता. ओ सिक्स, एकदम सिक्स मारलेला आहे आणि आजूबाजूची अंडरवेअर पडलेली आहे.
हे आमच्या आधी सिक्स मारलाय.
आता रिया दादा नाडी हलवत हलवत शायनिंग मारत बॉल टाकत आहे. आता बघूया आजूबाजूला काय करतोय. ओ,
फोर फोर गेला, फोर.
तर अशा प्रकारे आजूबाजूच्या टेन रन झालेला आहे.
Out out out.
Okay, आता शौर्य चाललेला आहे बॅटिंग करायला. आता छोटा धमाका मोठा पॅकेट बघूया काय करताय.
करते बरोबर.
ए रिया, फिल्डिंग कर. ओ बॅट्समन आपल्या ढोपरावर बसलेला आहे, पण बॉल मागे गेलेला आहे.
ए पण बॅट्समॅन पुढं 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 येतोय तो.
ट्राय रन टाकलेला आहे. हे बघा, हे बॉलर असे शर्ट बिर्ट वरती करतात. टी शर्ट
चड्डी भिजली पाहिजे तुम्हाला.
अंडरवेअर वरचे बॉलर आलेले आहे भिवपुरीवरून स्पेशल. चला आता बघूया बदलापूरवाले काय करतायत. अरे मुक्ता शेंगा जाशील पुढं. कल्याणवाले लय डॅमेज असल्यामुळे ते आता तोंडावर पडणार आहे. ओ ओ ड्रप फोडलेले आहे. ए बॅट्समन प्रमाणे बॉल टाका ना. बॅट्समन छोटासा आहे ना, मग बॉल पण छोटा छोटा टाका. ओ शौर्याने सिक्स मारलेला आहे. व्हेरी गुड. काय शायनिंग मारत आहे शौर्य. ओ
ओ
आणि बॉलचे अशा प्रकारे दोन तुकडे केलेले आहेत. बदला हळू हळू. अशा प्रकारे रियान दादाने गेट खोललेला आहे. ए शौर्य बाजूला हो. शौर्य उभा रे, उभा रे, आजूबाजूला बरोबर राहा लवकर.
अरे बापरे, सगळे लगेच पडले.
आता तेव्हा समोरचा एक टाकला म्हणजे गेला खाली.
दोन रायडर आले.
आणि अख्खी क्रिकेट टीम सामोन मामाने आपल्या गाडीवर घेतलेली आहे. आता बघूया तो किती पोरांना फिरवतोय. बॉलर बॅट्समन सगळे गाडीवर बसलेले आहे. आता बघूया कल्याण डोंबिवली.
आमच्या बाबूला पण घ्या रे, आमच्या बाबूला पण घ्या.
अशा प्रकारे गाडीवरती बसलेली माणसं उतरलेले आहेत आणि हा डाकू आलेला आहे सुरेखा शिंदे.
गाडीवर बसतो.
तुझा बाबू असा.
सुरेखा शिंदे डाकू आहे.
ए थांब रे, थांब रे. ह्याला इकडं मार.
झालं बाबा, आली एकदाची लग्नाला जाऊन.
ह्याला
लग्न लग्न लग्न.
ओ,
बायका उन्हात तापून आलेल्या आहेत, त्यांना गार कर आता जरा.
काय काय असं पाणी.
आई मोबाईल घ्या, आई हे द्या. अरे आईचा मोबाईल इथं. आई हे घ्या, आई ते घ्या, आई मोबाईल इथं.
कुठं विसरून गेलो ना.
ही बात ही आली. जपतो जरा, काय करतेस? हा मला काय माहिती. हे बाय गार.
आम्ही सगळे चाललोय आता मंदिरात.
आणि एक नंबरची आळशी माणसं आहे ती, निघता निघत नाही.
मास्तरीन बाई पण. मावशी भडकलीये, मावशी भडकली.
टाइमपास करत राहतात.
मास्तरीन बाई चालल्यात. आई जेवण करायला चालले. आई आई जेवण करायला चालले बायकांसोबत. आम्ही रांगोळी काढण्यासाठी चाललोय. Bye bye. चल बिट्टू. चला. मम्मीला आमच्या चष्मा लागलेला आहे गाईस, कारण की तुम्ही बघू शकता यूट्यूबवर बनणं बिलकुल सुद्धा आसान नाही, खूप कठीण आहे. एवढी व्हिडिओ एडिटिंग करायला लागते फोनवरती, लॅपटॉपवरती, त्याच्यामुळे मम्मीला आमच्या चष्मा लागलेला आहे. तो पण प्लसवाल्या नंबरचा लागलाय, म्हणजे आता वाढतच जाईल
सारखं मोबाईल बघून, लॅपटॉप बघून डोळ्यांना त्रास होतो. मग असं दिसायला थोडंसं कमी होऊन जातं, म्हणजे बारीक असं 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 डोळे करावे लागतात, कारण बारीक गोष्टी मग दिसत नाही, बारीक नंबर्स वगैरे.
एडिटिंग केल्यामुळे.
ज्या सारखं मोबाईल यूज केल्यामुळे असा त्रास होतो. त्याच्यामुळे तुम्हाला वाटत असेल युट्यूबवरती पैसे कमवणं सोपं आहे, बिलकुल सोपं नाही. बघा असं नुकसान पण होतं युट्यूब युट्यूब खोलल्यामुळे. त्याच्यामुळे युट्यूबवर बनणं इतकं सोपं नाहीये, थोडंसं समजून घ्या.
व्हिडिओ एडिटिंग करायला रात्र रात्र जागावे लागतं. दिवसभर कार्यक्रमात उपस्थित राहा, रात्री व्हिडिओ एडिट करा.
दिवस दिवसभर कार्यक्रम झाला, दिवसभर शूट करायचं, मग परत रात्री ते एडिट करायचं, कारण दुसऱ्या दिवसाचं शूट करण्यासाठी मोबाईलमध्ये स्पेस झाली पाहिजे.
बोल.
दुसऱ्या दिवशी तुम्हाला लगेच व्हिडिओ पोस्ट करायचा असतो, त्याच्यामुळे मग जागरण सुद्धा होते आणि सारखं डोळ्यांनी मोबाईल बघून असं चष्मा सुद्धा लागतो.
आम्ही चाललोय मंदिरात. तुम्हाला दाखवलेलं लांबून, आता जवळून बघून घ्या. मंदिरात रांगोळी काढण्याकारणे आम्ही चाललो आहे सगळे. संध्याकाळी कार्यक्रम आहे, सो रांगोळी पण काढायलाच लागेल, कार्यक्रम आहे तर. शरू आवाज देतो, ये ये. मावशी आणि शौर्य येत आहेत. सीमा इथून चालली. चला आपण रांगोळी काढायला जाऊया. मास्तरीन बाई, ओ मास्तरीन बाई, चष्मा लावला तर मम्मी वेगळीच दिसते. इथून रस्ता आहे.
इकडे जेवण करतायत सगळे, तुम्हाला दाखवते जवळ. सो गाईज, आमच्याकडे संध्याकाळी जो हरिपाठ आहे आणि कीर्तन भजन आणि रात्रीचं जागरण आहे त्याची व्हिडिओ मी वेगळी पोस्ट करणार आहे.
आहे.
हा जो आपला डे थ्रीचा डेली रुटीन व्लॉग आहे तो व्लॉग आपला वेगळा असणार आहे. तो व्लॉगसुद्धा तुम्ही नक्की आवर्जून पहा आणि हा व्हिडिओ आवडला की नाही मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मी मिळते तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.